जनतेचे आरोग्य उत्तम राहावे, दर्जेदार आरोग्य सुविधा मिळाव्यात यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहिलो आहे. लोकांच्या आरोग्यासाठी सहकार्याचा हात पुढे करत दिव्यांग बांधवांना स्वयंचलित सायकलीचे वाटप, बालकांच्या हृदयाची शस्त्रक्रिया, 50,000पेक्षा जास्त लोकांचे नेत्रचिकित्सा शिबिर, 35,000पेक्षा जास्त लोकांना चष्मे वाटप तर 5,000पेक्षा जास्त लोकांच्या मोतीबिंदूचे ऑपरेशन करण्याचे सौभाग्य प्राप्त झाले आहे. या क्षेत्राचा लोकप्रतिनिधी म्हणून मुल तालुक्याच्या सर्वांगीण विकासासह सर्वसामान्यांची सेवा करण्याचा संकल्प केला असल्याची ग्वाही मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. मारोडा येथे माता कन्यका सेवा संस्था चंद्रपूर यांच्या माध्यमातून व पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रयत्नातून भव्य नेत्र चिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी ते बोलत होते. मतदारसंघाचा विकास साधताना येथील नागरिकांना अपेक्षित असलेले विकास कामे मार्गी लावली आहेत असे सांगून पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार म्हणाले, मूल ते मारोडा रस्ता, कृषी महाविद्यालय cement concrete road, Maroda railway थांबा आदी विकास कामे पूर्णत्वास आली असून या ठिकाणचे प्राथमिक आरोग्य केंद्र उत्तम व्हावे यासाठी प्रयत्नशील असल्याचे मंत्री सुधीर मुनगंटीवार म्हणाले. मारोडा गाव विकसित व्हावे यासाठी येथे कृषी महाविद्यालयाची उभारणी करण्यात येत आहे. प्रत्येक गावाच्या विकास कामासाठी कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला. मारोडा येथील तलावाचे सौंदर्यीकरण, वाचनालय, महादेव मंदिराचा जीर्णोद्धार आदी विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून देण्यात येणार असून मारोडा प्रवेशद्वार उभारण्याची येथील गावकऱ्यांची मागणी होती. ही मागणी लक्षात घेऊन प्रवेशद्वार गेट उभारणीसाठी वन विभागाच्या ताडोबा फाउंडेशनच्या माध्यमातून 25 लक्ष रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे सुधीर मुनगंटीवार म्हणाले. मंत्री सुधीर मुनगंटीवार म्हणाले, नेत्रचिकित्सा शिबिराच्या माध्यमातून ज्येष्ठांची सेवा करण्याची संधी प्राप्त झाली. जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र उत्तम करण्यात आले असून राज्याचे मुख्यमंत्री यांना विनंती करून मतदारसंघातील 5 उपकेंद्रांना विशेष बाब म्हणून मान्यता मिळवून दिली. तसेच मूल येथील ग्रामीण रुग्णालय अत्याधुनिक करण्यात येत असल्याचे ते म्हणाले. भोई समाजासाठी मच्छीमार कल्याणकारी महामंडळाच्या स्थापनेस मंत्रिमंडळाने नुकतीच मान्यता दिली. शबरी आवास, रमाई आवास, प्रधानमंत्री आवास व इतर आवास योजनेकरिता देण्यात येणारे अनुदान 1,30,000 रुपये 2,50,000 केले. निराधार योजनेच्या अनुदानात 600 रुपये वरून 1,500 रुपये वाढ दिली. रस्ते ही ग्रामीण विभागाची रक्तवाहिनी आहे. ग्रामीण भागातील पांदन रस्ते तसेच शहरातील मुख्य रस्ते उत्तम केले. राज्यपाल महोदयांनी पोंभुर्णा क्षेत्रातील रस्त्यांच्या कामांचे कौतुक केले असल्याचे मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आवर्जून सांगितले. सर्व जाती धर्माच्या विकासासाठी कार्य केले असून 50 वर्षात न झालेली विकास कामे येत्या 10 वर्षात पूर्णत्वास नेली असून मारोडावासियांनी विकासाची गंगा थांबवू देऊ नये असेही पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार म्हणाले.